स्वामी ओम. तुमचं नाव E या अक्षराने सुरू होतं का? E या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं ते लोक खूप वेगळे असतात. शांत, बाहेरून खूप शांत वाटतात पण आतून खूप शक्तिशाली असतात. तर अशा या E या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय आहेत का, या सगळ्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. या सगळ्याची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर E या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं यांच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे लोक दिव्य ऊर्जेचं प्रतीक असतात. हे लोक खूप E या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं हे खूप शांत, सौम्य पण ॲम्बिशियस असतात. यांची नजर दूरवर असते. यांना आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं असतं, पण ते निर्णय घेताना कायम संयमाने निर्णय घेतात, प्रयत्न करतात आणि प्रगती करतात. यांना समोरच्यांची भावना सहज समजू शकते. यांचं बोलणं खूप छान असतं, समोरच्याला आकर्षित करतं. काही वेळेला आपल्याला असं वाटू शकतं की हे गोंधळलेले आहेत, पण आतून हे कायम विचार करत असतात. यांना सतत नवीन गोष्टी शिकायला आवडतात आणि एखाद्या गोष्टीमध्ये रस वाटला किंवा मग एखादी गोष्ट आवडली किंवा शिकायची ठरवली तर ती शेवट पूर्ण त्याचं संपूर्ण ज्ञान मिळवतात. अर्धवट ज्ञान यांना आवडत नाही. कोणतीही गोष्ट करताना किंवा शिकताना ते संपूर्ण त्याचा अभ्यास करतात. काही म्हणजे आपण आता म्हणालो की ते शांत असतात, पण ते शांत जरी वाटले तरी आतून खूप मजबूत असतात. स्वभाव जरी शांत असला तरी ते आतून खूप मजबूत असतात. हे संघर्षाला घाबरत नाहीत, संघर्षातून प्रयत्न करून यश मिळवतात. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे लोक परंपरेच्या चौकटीत अडकलेले नसतात. यांना मोकळं वातावरण, नवीन विचार आणि स्वतंत्र निर्णय घेण्याची संधी हवी असते. आणि अशी संधी जर यांना मिळाली तर मग हे खूप त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतात. तर आता याच्यासाठी मग यांच्यासाठी कोणती उत्तम क्षेत्र आहेत, तर हे चांगले लेखक होऊ शकतात, विचारवंत, अध्यापक, ज्योतिष किंवा मग वास्तुविशारद होऊ शकतात. त्याच्यानंतर आर्ट, म्युझिक, डिझाईन, त्यानंतर हेल्थ अँड वेलनेस, फिटनेसमध्ये जाऊ शकतात, थेरपिस्ट होऊ शकतात, काउन्सिलिंग करू शकतात. हे खूप छान, कारण समोरच्याचं मन समजतात आणि बोलतातही खूप छान, त्यामुळे काउन्सिलिंगही खूप छान करू शकतात. डिजिटल मार्केटिंग किंवा डिजिटल क्रिएटर होऊ शकतात. सोशल फील्ड, क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करू शकतात. स्पिरिच्युअल फील्डमध्ये यांना खूप छान यश मिळू शकतं. तर हे काही क्षेत्र आहे जिथे यांना खूप छान यश मिळू शकतं. हे खूप मेहनती असतात, त्यामुळे यांना जर योग्य संधी मिळाली, योग्य मार्गदर्शन मिळालं आणि योग्य दिशा मिळाली तर हे आयुष्यामध्ये खूप मोठे होऊ शकतात.
तर नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे खूप भावनिक असतात. एखाद्या नात्यात जर अडकले हे तर त्याला शेवटपर्यंत त्याची साथ देतात. काही वेळेला समोरच्याचा खूप जास्त विचार करतात आणि काही वेळेला समोरच्याकडून अपेक्षाही खूप जास्त करतात. त्यामुळं मग नात्यामध्ये कुरबुरी होऊ शकतात. कोणतंही नातं जर त्यांनी कोणाशी जोडलं तर ते शेवटपर्यंत निभवतात. आणि कधीकधी थोडे भावनिक होतात, पण मोकळ्या मनाचे असतात आणि जोडीदाराला चांगली साथ देतात. आता आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांच्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे यांचं ओव्हर थिंकिंग. सतत विचार करत राहत असल्यामुळे काय होतं, एन्झायटी, टेन्शन या सगळ्याचा परिणाम म्हणजे यांचं मानसिक आरोग्य त्यामुळे खराब होतं आणि मग त्याचा अर्थातच परिणाम यांच्या पचनसंस्थेवर होतो, म्हणजे डायजेशन, अपचन, ॲसिडिटी असे काही त्रास यांना आरोग्याचे होऊ शकतात. आणि सतत स्वतःला दबावाखाली ठेवतात, म्हणजे कायम यांना कशाचं तरी टेन्शन असतं, त्यामुळे त्याचाही परिणाम अर्थातच आपल्या शारीरिक ह्याच्यावर होतो ना. काही वेळेला निगेटिव्ह विचारात अडकून पडतात किंवा मग कंटिन्युअस विचार करत असल्यामुळं काही वेळेला अननोईंगली निगेटिव्ह विचारमध्येही अडकून राहतात आणि मग त्याचाही परिणाम अर्थातच त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर होतो. तर आता त्याच्यासाठी यांनी काय केलं पाहिजे, एक तर मेडिटेशन करायचं, भरपूर पाणी प्यायचं, झोपेची काळजी घ्यायची, वेळच्या वेळेला झोपायचं. झोप पूर्ण नाही झाली तरी आपल्या शारीरिक व्याधी आपल्याला सुरू होतात. थोडा वेळ मेडिटेशन करायचं. आणि तर यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर 5, 6 आणि 9. शुभ रंग निळा, गुलाबी आणि हिरवा. शुभ दिवस बुधवार आणि शुक्रवार. आणि शुभ दिशा यांच्यासाठी पूर्व. यांनी जर यांच्या घराची आणि ऑफिसची पूर्व दिशा स्वच्छ, मोकळी, हलकी आणि प्रसन्न ठेवली तर यांना नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि काम करताना जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पूर्व दिशेत बसून जर काम केलं तर तुम्हाला त्याचाही चांगला बेनिफिट होऊ शकतो. उपायांच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांनी दर शुक्रवारी देवीच्या मंदिरात जायचं. तिथे जाऊन तुम्ही देवीची पूजा वगैरे करून तिथं शक्य झालं तर श्रीसूक्त म्हणा किंवा मग लक्ष्मी स्तोत्र जे तुम्हाला म्हणता येईल ते म्हणा. घरामध्ये गुलाबी म्हणजे गुलाबचं इसेन्स असलेलं उदबत्ती वापरू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय हा जप करू शकता. आणि पूर्व दिशेला ऑफिसच्या किंवा घराच्या ओम या अक्षराचं जर तुम्ही चौकोनी फ्रेम लावली तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट होऊ शकतो. तर असा हा E या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.